Audio Jungle. Audio Jungle.
Nashik Sinnar तालुक्यातील वावी येथे दिवसा घरफोडी करणाऱ्या टोळी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले. त्यांच्याकडून पंचवीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संशयितांना पुढील तपासासाठी वावी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वावी येथील मयुरेश काळे यांच्या बंद घराचा कडी कोयंडा दुपारच्या सुमारास काढून चोरांनी रोख रक्कम, दागिने लंपास केले. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेला काही माहिती मिळाली. तांत्रिक तपास करून सुनील म्हस्के वय एकतीस साबरवाडी, चांगदेव देवडे वय पस्तीस बदापूर, कैलास मडवई वय चौतीस चिंचोडी, अक्रम शेख वय एकतीस विंचूर रोड, जीवन कोल्हे वय सव्वीस वर्ष हडप सावरगाव, अलका जेजूरकर वय अठ्ठेचाळीस येवला यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चोरलेल्या रोख रकमेतील चौदा लाख सात हजार रुपये, चोरीस गेलेले दागिने, चोरीच्या पैशांतून खरेदी केलेला भ्रमणध्वनी, गुन्ह्यात वापरलेले वाहन असा पंचवीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तक्रारदार काळे आणि अलका जेजूरकर यांची ओळख होती. जेजूरकरला काळे यांच्याकडे असणारे पैसे आणि अन्य मुद्देमालाची माहिती होती. गुन्हा घडला त्या दिवशी संशयितांपैकी दोघांनी काळे यांना शिर्डी येथे खरेदीसाठी नेले. तसेच इतर संशयितांनी काळे यांच्या घराची टेहळणी करून घरफोडी करत रोख रक्कम व देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने लंपास केले. संशयितांना वावी पोलीस ठाण्याकडे चौकशीसाठी ताब्यात देण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.